मिरजेतील ब्राह्मणपुरी जिलेबी चौकात दिवसाढवळ्या मोटारसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी वृद्ध महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि सोन्याचा पोहेहार हिसडा मारून लंपास केला आहे. सकाळी 10:45च्या दरम्यान वैशाली गोपाल खाडीलकर आणि शैलाकुमार बेडेकर या अळतेकर हॉल येथे लग्न कार्यासाठी चालत चालल्या होत्या. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील जिलेबी चौक येथे एका मोटारसायकलवरून आलेल्या चोरट्याने वैशाली गोपाल खाडीलकर वय 68 यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करत त्यांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास केले. यावेळी वैशाली खाडीलकर जमिनीवर पडल्या, त्यामुळे त्या जखमी झाल्या. त्यांच्या चेहऱ्याला, पायाला आणि गुडघ्याला दुखापत झाली आहे. यामध्ये हिसडा मारताना पोहेहार अर्ध्या चोरट्याने चोरून नेला आहे, तर मंगळसूत्रही लंपास केले आहे. यामध्ये एकूण जवळपास 3 तोळे सोने चोरट्याने हिसडा मारून लंपास केले आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळावर दाखल झाले. त्यांनी या घटनेची चौकशी आणि तपास सुरू केला आहे. परिसरातील CCTV कॅमेरे तपासणी करण्यात येत आहे. चोरटा एकटा असल्याचे समजते. याबाबत वैशाली गोपाल खाडीलकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देण्यासाठी गेल्या होत्या. याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. दिवसा झालेल्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली आहे. बऱ्याच वर्षानंतर या परिसरात चेन स्नॅचिंग घडल्यामुळे पोलीस सतर्क झाले आहेत.
मी आणि माझी मैत्रीण दोघीजणी आळतेकर हॉलमध्ये लग्नाला चाललो होतो. जिलबी चौकापर्यंत आलो आणि पुढून एक गाडी आली. मी काय त्या गाडी कसली आहे काय बघितलं नाही, पण गाडीवर किती जण आहेत हे पण मी काय बघितलं नाही. माझ्या अंगावर घालेलं वाटलं म्हणून थोडंसं मी बाजूला सरकायला गेले, तर एकदम त्यानं मला पाडलं आणि गळ्यात हिसडा मारून ओढून घेतलं. लगेच माझ्या लक्षात आलं आपलं मारलं आहे. पाडल्यावर मला जोरात बडवलं, मला काही कळलंच नाही, असं याच्यासारखं झालं एकदम. मला घाबरले मी जोरात एकदम. आणि काय झालं हे काही कळलं नाही. मग ते मग गळ्याला हात लावला तर गळ्यात नाही माझ्या.
काय काय होतं?
मंगळसूत्र आणि एक पोहेहार. पोहेहार दोन्ही मिळून 5 तोळे होतं. गालाला लागलं आणि पायाला लागलं जोरात.
5 तोळे.